श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या shahuVJ चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की देवर्षी नारद मुनींनी भगवान शिवशंकरांना पितृपक्षातील अतिशय महत्त्वाचे प्रश्न विचारले. त्या प्रश्नांचे उत्तर देताना भगवान शिवशंकरांनी एका पौराणिक कथेतून उत्तर सांगितले. तेच आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा देवर्षी नारद मुनी भगवान शिवशंकरांकडे गेले. त्यांनी भगवान शंकरांना नमस्कार केला. भगवान शिवांनी देवर्षी नारद मुनींना आदराने आपल्याजवळ बसायला सांगितले. भगवान शिव नारद मुनींना म्हणाले, तुम्ही इथे का आला आहात? काही महत्त्वाचा समाचार आहे का? किंवा तुम्हाला माझ्याकडून कोणत्या प्रश्नाचे उत्तर पाहिजे का? तुमचे इथे येण्याचे कारण काय आहे? तर नारद मुनी म्हणाले, तुमच्यापासून कोणतीच गोष्ट लपून राहू शकत नाही आणि नाहीच लपलेली. तुम्हाला भूतकाळ आणि भविष्यकाळाचे ज्ञान आहे. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, मुनिवर, तुम्ही सत्य बोलत आहात. तुम्हाला तिन्ही लोकांमध्ये राहणाऱ्या सर्व प्राण्यांबद्दल माहिती आहे. सांगा, तुमचा कोणता प्रश्न आहे? तुम्हाला काय माहिती पाहिजे? तेव्हा नारद मुनी म्हणाले, हे भोलेनाथ, मी मृत्यूलोकात भ्रमण करत होतो आणि तिथे भ्रमण करत असताना मी भूत, प्रेत, पिशाच यासारख्या विचित्र गोष्टी पाहिल्या. त्या जंगलात निवास करतात. तसेच मी पाहिले की सर्वात दुष्ट शक्ती मनुष्याला त्रास देतात आणि त्यांना नेहमी दुःखात ठेवतात. त्याचे कारण काय आहे? या वाईट शक्ती मनुष्याला का त्रास देतात? माझ्या मनामध्ये दुसरा प्रश्न देखील येतो की मनुष्य आपल्या पितरांचे पिंड करत नाही म्हणून त्याचे पूर्वज स्वप्नामध्ये संकेत देतात आणि जेव्हा मृत्यू झालेल्या व्यक्ती स्वप्नात दिसू लागतात आणि काही संकेत देतात तर याचा अर्थ काय? भगवान शिव म्हणाले, समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी या प्रश्नाचे उत्तर मी नक्कीच देईन. नारद मुनींच्या प्रश्नाचे उत्तर देताना भगवान शिव नारद मुनींना म्हणाले, तुम्ही खूपच चांगला आणि उत्तम प्रश्न विचारला आहे. या प्रश्नाच्या उत्तरामुळे समस्त मानवजातीचे कल्याण होईल. मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे देतो. ही कथा अत्यंत पवित्र आहे आणि या कथेला तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि या कथेमध्ये तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. तसेच जो कोणी या पवित्र कथेला लक्ष देऊन ऐकेल त्याच्या घरामध्ये नेहमी सुख आणि प्रगतीची दारं उघडली जातील. तेव्हा नारद मुनी म्हणाले, भोलेनाथ, तुमची कृपा होईल. तुम्ही कृपा करून मला ही कथा ऐकवा. मी लक्षपूर्वक तुमची कथा ऐकतो.
भगवान शंकर म्हणाले, जुन्या काळात मध्य प्रदेशामध्ये अत्यंत सुंदर रमणीय अशी नगरी होती. त्या नगरामध्ये एक नामची व्यापारी आपल्या चार भावासोबत राहत होता. व्यापारी आणि त्याच्या सर्व भावांचा विवाह झाला होता. सर्वजण प्रेमाने एकत्र राहत होते. त्या व्यापाऱ्याच्या घरात कोणत्याच गोष्टीची कमतरता नव्हती, कारण ते सगळे मिळून व्यापार करत होते. त्या नगरीत त्या व्यापाऱ्यांच्या इतका धनवान कोणीच नव्हतं. ही संपत्ती त्यांना त्यांच्या पूर्वजाकडून प्राप्त झाली होती. व्यापाऱ्यांचे पूर्वज खूपच दयाळू आणि दानशील होते आणि ते विविध धार्मिक कार्यक्रम आयोजन करत होते. त्यांच्या दरवाजातून कधीही कोणत्याही व्यक्तीला उपाशी जावं लागत नव्हतं. पण व्यापारी स्वतः खूपच कंजूस होता. त्यात पूर्वजांची कोणतीच लक्षणं नव्हती. त्याच्या पूर्वजांच्या विपरीत त्याने आयुष्यात कधीच दानधर्म केला नाही आणि कोणताही यज्ञही केला नाही. त्यांनी कधी धार्मिक कार्यामध्ये रुची घेतली नाही आणि धार्मिक कार्य केले नाही. त्यांनी खूप धन गोळा केले, पण त्याचा कधीही सदुपयोग केला नाही. व्यापाराने आपल्या दारात आलेल्या याचकाला एक रुपया द्यायला सुद्धा नकार दिला आणि भुकेने व्याकुळ झालेल्या व्यक्तीला भोजन दिले नाही. व्यापाऱ्याचे पूर्वज भुकेलेल्यांना भोजन देत असत आणि गरीब लोकांना कपडे दान करत असत. व्यापारी मात्र त्याच्या पूर्वजांचं अनुकरण करत नव्हता. तो नेहमीच धन गोळा करत राहिला. अशा प्रकारे त्या व्यापाऱ्याकडे भरपूर संपत्ती होती, पण त्याचे पूर्वज त्याच्या ह्या वागण्यामुळे खूपच नाराज होते. व्यापाऱ्याचे पूर्वज त्याच्या वर्तणुकीमुळे अत्यंत दुःखी झाले. त्यांना आपल्या मुलाचा व्यवहार अजिबात आवडलेला नव्हता. व्यापारी एवढा आंधळा झाला की तो आपल्या पूर्वजांना सुद्धा विसरला होता. त्याने हळूहळू आई-वडिलांचे श्राद्ध पिंडदान करणे सुद्धा बंद केले होते. त्यामुळे त्याच्या पूर्वजांचे आत्मे तृप्त होत नव्हते आणि ते त्याच्या मुलाच्या वर्तणुकीमुळे खूपच दुःखी झाले. एक दिवस त्या व्यापाऱ्याची पितृलोकामध्ये एकत्र बसून चर्चा करू लागले. त्यांनी आपल्या मुलाला भेटण्याचा विचार केला आणि सगळे पूर्वज एकत्र येऊन धर्मराजाकडे गेले. तर धर्मराजाला हात जोडून त्यांनी प्रार्थना केली, हे धर्मराज, आमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. धन कमवण्याच्या नादात तो आम्हाला विसरला आहे. त्यामुळे आम्ही संतुष्ट होत नाही. कृपया आम्हाला आमच्या मुलांना भेटण्यासाठी परवानगी द्या. आम्ही त्यांना समजावून काही वेळानंतर परत येऊ. त्यांना शास्त्राचे ज्ञान देखील देऊ. धर्मराज म्हणाले, हे दिव्य आत्मा, तुम्ही तुमच्या मुलांना प्रत्यक्ष भेटायला जाऊ शकत नाही, पण तुम्ही त्यांच्या स्वप्नात जाऊन संकेत देऊ शकता. धर्मराजाचे बोलणे ऐकून सर्व पितृगण सहमत होतात.
हे ऐकून आपल्या सर्व मुलांच्या ते स्वप्नात जातात आणि त्यांना दर्शन देतात. सर्वात पहिल्यांदा ते व्यापाऱ्याच्या म्हणजे आपल्या सर्वात मोठ्या मुलाच्या स्वप्नात जातात, पण त्यांचा मोठा मुलगा त्या संकेताला समजू शकत नाही. दुसऱ्या दिवशी तो त्या स्वप्नाला विसरून जातो आणि पितरांनी दिलेल्या संकेताचा पूर्ण दुर्लक्ष करतो. त्यानंतर पितृगण दुसऱ्या मुलाच्या स्वप्नात जातात आणि त्यालाही दर्शन देतात, संकेत देतात, पण त्या संकेताला तो दुर्लक्ष करतो आणि विसरून जातो. अशा प्रकारे कोणीही आपल्या पूर्वजांकडे आणि त्यांनी दिलेल्या संकेतांना समजू शकत नाही. त्यामुळे सर्व पितृगण पूर्णपणे नाराज आणि क्रोधित होतात. व्यापारी आणि त्याचे सर्व भाऊ धनाच्या लोभामुळे पूर्णपणे आंधळे झाले होते. त्यांना पूर्वजांनी दिलेल्या संकेतांचा अर्थ समजू शकत नाही. भगवान शिव नारद मुनींना सांगतात, पितरांनी स्वप्नात दर्शन दिल्यानंतर काही दिवसांनी त्या व्यापाऱ्याला व्यापारामध्ये खूप मोठे नुकसान होतं. व्यापारामध्ये सतत नुकसान होत राहिला आणि हळूहळू त्यांचा सर्व व्यापार बुडाला, कारण त्यांचे पितृ त्यांच्यावर नाराज झाले होते. त्यांची संपत्ती हळूहळू नष्ट होत आली होती. त्या सर्व भावंडांमध्ये भांडण, क्लेश निर्माण झालं. त्यांनी आपल्या पूर्वजांनी मिळवलेल्या सर्व संपत्ती, जमिनी, घर देखील विकून टाकलं. अशा प्रकारे ते चारही भाऊ प्रगती करण्याऐवजी रस्त्यावर आले. सर्व भाऊ वेगळे होऊन आपले पालनपोषण करू लागले. दुसरीकडे पितृलोकांमध्ये पितरांना आपल्या मुलांची दुर्गती पाहून खूप दुःख होऊ लागले. आपल्या मुलांची अशी दुर्दशा पाहून पितृगण दुःखी झाले. त्यांनी पुन्हा एकदा धर्मराजाकडे जाऊन प्रार्थना केली, हे धर्मराजा, आम्हाला आमच्या मुलांची अशी दुर्गती पाहवत नाही. आमच्या पुण्यकर्माचा त्यांनी नाश केला आहे. कृपया काहीतरी उपाय सांगा ज्यामुळे आमच्या मुलांना सद्बुद्धी येईल आणि त्यांच्या चुकीची जाणीव होईल. भगवान शिवजी म्हणाले, हे देवर्षी नारद, धर्मराज त्या पितरांना सांगतो, हे पुण्य आत्मा, तुमच्या या अवस्थेला मी चांगल्या प्रकारे समजू शकतो, म्हणूनच मी तुमची मदत करेन. धर्मराज एका ब्राह्मणाचे रूप धारण करतात आणि पृथ्वीतलावर येतात. त्यांनी त्या पितरांच्या मुलांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी जाण्याचा निर्णय घेतला. धर्मराज ब्राह्मण रूपात असताना सर्वात पहिल्यांदा मोठ्या मुलाच्या त्या व्यापाऱ्याच्या घरी जातात. व्यापारी अंथरुणावर झोपलेला होता, कारण त्याला अनेक प्रकारच्या रोगाने ग्रासलेले होते. व्यापाऱ्याची बायको त्या ब्राह्मणाचं आदरातिथ्य करते आणि दान दक्षिणा देऊ लागते. त्यावेळी ब्राह्मण म्हणतो, मुली, तुझ्या घराला पितृदोष आहे आणि याच पितृदोषामुळे तुझ्या नवऱ्याची ही दुर्दशा झाली आहे. तुझ्या नवऱ्याच्या कर्मामुळे तुमचे पूर्वज पूर्ण नाराज झाले आहेत. तुमच्या कर्मामुळे ते दुःखी आहेत आणि त्या दुःखामुळेच तुमची परिस्थिती अशी झाली आहे.
ब्राह्मणाचे बोलणे ऐकून व्यापारी म्हणाला, हे ब्राह्मण देवता, मी काय पाप केले आहे? माझी अशी बिकट अवस्था झाली आहे. माझे भाऊ देखील मला सोडून गेले आहेत आणि अनेक रोगांनी मला वेढलेले आहे. ब्राह्मण म्हणाला, पुत्रा, तू तुझ्या पूर्वजांना नाराज केले आहेस. तुझ्या पूर्वजांकडून तुला जी संपत्ती आणि पुण्य प्राप्त झालं होतं ते सर्व तू आणि तुझ्या भावांनी नष्ट केलं आहे. तुझ्यामुळे आणि तुझ्या भावांमुळे ही अशी दुर्दशा झाली आहे. तुझ्या पूर्वजांनी तुम्हाला स्वप्नात येऊन कितीतरी वेळा संकेत दिले, पण तुम्ही त्या संकेतांना दुर्लक्ष केले. तुम्ही आपल्या पूर्वजांना अपमानित केलं. तुमच्यामुळे सर्व वैभवाचा, मान सन्मानाचा अपमान झाला. ब्राह्मणाच्या या शब्दानंतर व्यापाऱ्याला आठवते की त्याच्या पूर्वजांनी त्याला स्वप्नात येऊन दर्शन दिले होते. व्यापारी ब्राह्मणाला म्हणाला, हे ब्राह्मण देवता, तुम्ही सत्य बोलत आहात. माझ्या पूर्वजांनी माझ्या स्वप्नात येऊन दर्शन दिले होते, पण मी त्यांनी दिलेल्या संकेताचा अर्थ समजू शकलो नाही. तुमची कृपा झाली आहे. कृपया पूर्वजांच्या स्वप्नात दिलेल्या संकेताविषयी मला अधिक माहिती द्या. भगवान शिवशंकर देवर्षी नारद मुनींना सांगतात. नारद मुनी तो ब्राह्मण त्या पुत्राला म्हणतो की लक्षपूर्वक ऐक, मी तुला सांगतो की स्वप्नात पूर्वज आले तर त्याचे काय संकेत असतात. ब्राह्मण रूपात धर्मराज म्हणाले की जर पितरांचा उद्धार झाला नाही तर ते प्रेत योनीमध्ये मृत्यूलोकात भटकत राहतात. ते भुकेने आणि तहानेने व्याकुळ होऊन आपल्या कुटुंबामध्ये प्रवेश करतात. जर स्वप्नात घोडा, बैल किंवा मनुष्य किंवा एखादं विकृत रूप असलेलं दिसलं तर समजावं की पितृगण आपल्या मुलाच्या व्यवहारामुळे अत्यंत दुःखी आहेत. जो मनुष्य पशुपक्ष्यांना अन्नदान करत नाही त्यांचे पितृ अत्यंत दुःखी होतात आणि प्राण्यांचं रूप धारण करून स्वप्नामध्ये पक्षाचे रूप धारण करून त्यांना दर्शन देतात. तर मनुष्याला असे स्वप्न पडले की ज्यामध्ये एखादा पशु किंवा प्राणी मनुष्याच्या वाणीतून बोलत आहे तर याचा अर्थ असा आहे की त्या मनुष्याचा पितृ अत्यंत कष्टात आहे आणि तो त्याच्यावर रुष्ट झाला आहे. अशा मनुष्याला भविष्यामध्ये खूप अपमानाचा सामना करावा लागतो. तर अशा मनुष्याच्या जीवनामध्ये क्लेश, दुःख आणि दरिद्रता येते आणि त्यांचे भाऊ प्राण्यांप्रमाणे आपापसात भांडू लागतात. धर्मराज म्हणाले, जर स्वप्नात काही मागताना कोणी दिसले तर त्यांना दुर्लक्षित करू नका. या स्वप्नाचा अर्थ असा आहे की या व्यक्तीचे पूर्वज असंतुष्ट आहेत आणि पितृलोकामध्ये त्यांची तृप्ती होत नाही. जर स्वप्नात पूर्वजांनी काही मागितले असे दिसले तर त्या व्यक्तीचे सगळे धन रिकामे होते.
तो निर्धन होतो, दरिद्री होतो, तो अनेक रोगांनी ग्रासतो, घरामध्ये अनेक क्लेश, भांडण, तंटे निर्माण होतात आणि अशा प्रकारे त्यांचा त्रास वाढतो आणि त्यांची अवस्था एखाद्या भिकाऱ्यासारखी होते. म्हणून मनुष्याने अन्नाचे दान करावे, त्यामुळे त्याचे पूर्वज संतुष्ट होतात. जर स्वप्नात कोणाचाही पूर्वज क्रोधित होताना दिसला तर त्या व्यक्तीचे पूर्वज त्याच्या कार्यामुळे संतुष्ट नाहीत असे समजावे आणि त्या व्यक्तीचे कोणतेही काम पूर्ण होत नाही, त्यामध्ये नुकसान होते, त्याने केलेले प्रत्येक काम व्यर्थ जाईल आणि त्याला त्याचे फळ मिळणार नाही. स्वप्नात पूर्वज दिसले आणि अचानक अदृश्य झाले तर येणाऱ्या वेळेत त्या व्यक्तीवर मोठे संकट येणार आहे असे मानले जाते. जर स्वप्नात एखाद्या व्यक्तीने आपल्या पितरांना रडताना पाहिले तर त्याचे पूर्वज त्यांना संकेत देतात की ते त्यांच्यावर संतुष्ट नाहीत आणि भविष्यात त्याला खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्याचा सर्व धन आणि भाव नष्ट होईल आणि तो धनहीन होईल. ब्राह्मणरूपी धर्मराज म्हणाले, हे पुत्रा, जर तुलाही अशा प्रकारे स्वप्न पडू लागले तर तुला तुझ्या पूर्वजांना संतुष्ट करायला हवं आणि त्यांना प्रसन्न करण्यासाठी दान, धर्म, श्राद्ध, तर्पण करा, कर्तव्य करायला हवं. असं कर्म केल्यानं तुझ्या पूर्वजांना संतोष मिळेल आणि त्यांची तुझ्यावर कृपा होईल. आणि जर असं झालं नाही तर पूर्वज असंतुष्ट होतील आणि त्यांच्या कोपाचा सामना करावा लागेल. त्या ब्राह्मणाचं बोलणं ऐकून व्यापाऱ्याला आपल्या चुकांची जाणीव होऊ लागली. तो त्वरित आपल्या भावांजवळ जातो आणि ब्राह्मणाने सांगितलेली गोष्ट त्यांना सांगतो. सगळ्या भावांना लक्षात येते की त्यांच्या पूर्वजांनी स्वप्नात संकेत दिले होते. सर्व भाऊ मिळून नदीच्या तटावर जाऊन पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण, दानधर्म, दक्षिणा, धार्मिक कार्य करतात, आपल्या पितरांना संतुष्ट करतात. एक दिवस त्यांचे पूर्वज स्वप्नात त्यांना दर्शन देतात. त्यांच्या दानधर्मामुळे पित्र हे संतुष्ट होतात आणि त्यांना आशीर्वाद देतात. त्यामुळे त्यांची परिस्थिती हळूहळू सुधारू लागते आणि त्यांचा पितृदोषही कमी होऊ लागतो. भगवान शिव म्हणाले, हे नारद मुनी, जेव्हा मनुष्याचे पूर्वज संतुष्ट होतात तेव्हा मनुष्याला अनेक प्रकारचे शुभ संकेत मिळतात. जर स्वप्नामध्ये मृत व्यक्ती स्वतःच्या किंवा आपल्या डोक्यावरून हात फिरवत असतील तर याचा अर्थ असा आहे की आपल्या पूर्वजांनी आपल्यावर प्रसन्नता दर्शवली आहे. तुमच्या आयुष्यात चांगले दिवस येणार आहेत. जर पूर्वज आरामात आणि स्वच्छ पांढरे वस्त्रात दिसले तर ते मुक्त झालेले आहेत असे मानले जाते. स्वप्नात पुरुष दूर आकाशात बसलेले दिसले तर समजावे की ते अत्यंत सुखी आहेत आणि प्रसन्न आहेत आणि तुमच्यावर आशीर्वाद देत आहेत.
आणि असे संकेत त्या व्यापाऱ्यासकट त्याच्या भावांना हळूहळू प्राप्त झाले आणि ते शुभ संकेत होते. त्यांनी धार्मिक कार्य आणि मदत कार्य केले, त्यामुळे त्यांना पूर्वजांचा आशीर्वाद मिळाला आणि हळूहळू त्यांची सगळी नष्ट झालेली संपत्ती परत मिळाली. पुन्हा सर्व भाऊ एकत्र राहू लागले आणि त्यांच्यातील भांडण वादविवाद नष्ट झाले. त्यांचा व्यापार परत प्रगतीपथावर चालू राहिला. तर आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.